ए सुनबाई, कुठे निघालीस?
वडाला पुजायला.
कशाला वडाला पुजाय निघालीस?
का नको जायला?
जा खरं, पण सात जन्मी मागू नकोस.
आता तर जन्मोजन्मी मागणार, काय करताय बघ.
काय नका मागूस, सात जन्मी नगन काय नग.
का जाणार जाणार, आता सात जन्मी नाही, जन्मोजन्मी मागणार. काय करणार आहे बघू. माझा नवरा आहे तो, मी मागणार.
का नवरा असला तर माझा तो पहिला पोरगाच आहे तो.
मी मागणार आता, जन्मोजन्मी मागणार.
काय नग मागू बिगू नकोस, माग तर माझ्या पोरग्याला मागू नकोस.
का वाटती काय झाली सासू सुनांना भांडायला?
अगं बघ की आता ही वडाला पुजाय निघाली हा. माझ्या पोराला अगोदर छेडते आणि आता वडाला प- मागून आणि क- सात जन्मी काय करायचं याला?
मग काय होते, मागतात तर मागू देत की.
कशाला ग बाई, त्याला छेडते कसली अगोदर, माझ्या नशिबाला नग याला ती.
छळ म्हणजे काय करते तेवढा त्यांचा छळ?
ते बघ की काय करते ती.